प्रक्रिया जवळपास पूर्ण झाली आहे. प्रत्येक रिटर्निंग ऑफिसरला ईव्हीएम मशीन देण्यात आले आहेत. याचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी जुई जाधव यांनी.
विधानसभा निवडणुकींसाठी सर्व यंत्रणा सज्ज झाल्या आहेत. मी उभी आहे जिथे आपण पाहतोय की ज्या ई व्ही एम मशीन्स आहेत, ज्या मतपेट्या आहेत, त्याचं वाटप सुरू झालं आहे. प्रत्येक झोन वाईज वाटप केलं जात आहे. म्हणजे जितके आर ओ आहेत, रिटर्निंग ऑफिसर्स आहेत, त्यांना हे ई व्ही एम मशीन्स दिल्या जात आहेत. म्हणजे इथून त्या E V M machines strong रूममधून जिथे जिथे मतदान केंद्र आहे तिथे तिथे नेल्या जाणार आहेत. मुंबईमध्ये विशेष करून त्याचं वाटप इथे सुरू आहे आणि उद्या सकाळी सात वाजल्यापासून मतदान प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. मात्र त्या आधीच्या ह्या ज्या सगळ्या प्रक्रिया आहेत त्या सर्व प्रक्रिया सुरू आहेत. निवडणूक आयोगाचे जे अधिकारी आहेत, मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी आहेत आणि मुंबई पोलीस असं तिन्ही यंत्रणा सज्ज झाल्या आहेत. आणि उद्या म्हणजे जो महत्त्वाचा दिवस आहे मतदानाचा, त्या मतदानाच्या आधीची तयारी आता जवळपास पूर्ण होत आलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे की ज्या ई व्ही एम मशीन्स, ज्या मतदान ज्या मशीन्सवरून मतदान केलं जाणार आहे त्या मशीन्सचं वाटप केलं जात आहे आणि प्रत्येक ऑफिसर जो आहे तो आपापला ई व्ही एम मशीन घेत आहेत आणि जिथे जिथे मतदान केंद्र असणार आहे तिथे तिथे जाऊन त्या मतपेटा व्यवस्थित करून उद्याच्या दिवसासाठी सर्वजण सज्ज होणार आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट गौरव नाईकसह जुई जाधव, N D T V Marathi, Mumbai.